ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. 24 तासात अतिक्रमणे हटवा, जयसिंगपूर पालिकेच्या नोटिसा, फुटपाथवरील अतिक्रमणे निघणार. वाहतुकीची प्रचंड कोंडी निर्माण होऊन वाहनधारकांची डोकेदुखी बनलेल्या शहरातील शिरोळ रोडवरील फुटपाथवर ठाण मांडलेल्या खाद्यपदार्थ विक्रेत्यांना पालिका प्रशासनाने शनिवारी दिनांक 20 नोटिसा बजावल्या आहेत. 30 व्यावसायिकांनी 26 तासात अतिक्रमणे खाली करण्याचा इशारा दिल्याने व्यावसायिकांमध्ये खळबळ उडाली आहे.
दरम्यान प्रशासनाने शिरोळ रोड अतिक्रमण मुक्त करून वाहतुकीस सुरक्षित बनवावा अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी शुक्रवारी शहरातील विविध प्रश्नी पालिकेवर मोर्चा काढून प्रशासनाला जाब विचारला होता. सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी शहरातील विविध प्रश्नांसंदर्भात निवेदन देऊन प्रश्न मार्गी लावण्यासाठी 15 दिवसांची मुदत दिली आहे. प्रशासनाला दिलेल्या निवेदनात शहरातील शिरोळ रोडवर असणाऱ्या खाद्यपदार्थांचे हातगाडे हटवण्याची मागणी केली आहे. या पार्श्वभूमीवर प्रशासनाने शनिवारी फुटपाथवरील 30 व्यावसायिकांना नोटीस बजावून 24 तासात अतिक्रमणे रिकामे करावीत असा इशारा दिला आहे. शहरांतर्गत सर्वाधिक वर्दळीचा असणाऱ्या शिरोळ मार्गावरील खाद्यपदार्थ व्यावसायिकांमुळे प्रचंड कोंडी निर्माण होत आहे. हा मार्ग अपघातांचा स्पॉट बनला आहे. भविष्यात दुर्घटना घडल्यास याला जबाबदार कोण असा प्रश्न नागरिकांमधून विचारला जात आहे. शिरोळ रोडवरील अतिक्रमणे हटवावीत अशी मागणी गेल्या अनेक दिवसापासून सुरू असतानाच सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी काढलेल्या मोर्चानंतर प्रशासन खडबडून जागे झाले आहे. शनिवारी व्यावसायिकांना नोटीस लागू केल्यानंतर त्यांच्यात खळबळ उडाली. अनेक व्यावसायिकांनी अतिक्रमणे काढण्यात येऊ नये यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. तर शिरोळ मार्गावरील अतिक्रमणे हटवून मार्ग वाहतुकीस सुरक्षित करावा अशी अपेक्षा नागरिकांमधून व्यक्त केली जात आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.